रोज रोज काय बनवायचं भाजीला तो एक प्रश्न पडलेला राहतो. त्यामुळे चला आज बनवूया कढी भजे. चला तर मग सुरुवात करू कढी बनवायला. कढीसाठी लागणारं साहित्य, इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पावशेर दही घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. दह्यामध्ये मी तीन ते चार चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. आता ते आपल्याला मिक्सरमध्ये छान दळून घ्यायचे आहे. बघू शकता मी इथं मिक्सरमध्ये छान ते दळून घेतलेलं आहे. कढीसाठी लागणारं साहित्य बघू शकता, इथं हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता फोडणीची तयारी करूयात. बघा, गॅसवर मी पातेलं ठेवलं आहे, त्यात जिरे टाकलेले आहे. आता कढीपत्ता टाकते, बघू शकता. तेच थोडा हलवून घ्यायचा आहे. तेलामध्ये हिरवी मिरची आणि लसूण बारीक केलेलं होतं ते टाकून द्यायचं आहे आणि चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यात मी एक छोटा चमचा हळद टाकलेली आहे. मिश्रण छान परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये दही जे आपण मिक्सरमध्ये बारीक केलं होतं ते सोडून द्यायचं आहे. बघू शकता, कढी घट्ट होऊ नये म्हणून आपल्याला तीन ते चार ग्लास त्यात पाणी टाकायचे आहे, कारण आपण त्याच्यामध्ये बेसन पीठ घातलेलं आहे आणि बेसन पीठ घातल्याने कढी जास्त घट्ट होते. त्यामुळे त्यात पाणी घालून थोडे पाणी घालून उकळी काढून घ्यायची आहे. आता आपण भज्याची तयारी करूयात. त्यासाठी मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, बघू शकता. त्यात लागणारं साहित्य हिरवी मिरची, जिरे आणि हळद. चला आता भज्यांचं पीठ कालवून घेऊयात. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण भज्यांचं पीठ कालवून घेऊयात. बघू शकता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. इकडं छान कढीला सुद्धा उकळी आलेली आहे, बघू शकता. पाच मिनटं कढीला उकळी काढून घ्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. बघू शकता तुम्ही कढीला किती छान कलर आला. आता आपण भजे काढून घेऊयात. तेल मी आधीच गरम केलेलं होतं, बघू शकता भजे किती छान दिसत आहेत. आता आपण सर्व भजे तळून घेऊयात, बघू शकता. सर्व भजे तळून झालेले आहेत. आता हे आपण कढीमध्ये टाकूयात, बघू शकता. चला तर मग मित्रांनो, आपले कढी भजे तयार झालेले आहेत. चला तर मग या जेवायला आणि तुम्ही पण नक्की बनवून बघा कसे झाले ते आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा.